नमस्कार, मी आपला आबा. आज आपला आबा गोविंद वृद्धाश्रम टेंभुर्णीत आला आहे. माणसाने जीवनात काय करायचं? दहा रुपये कमवले तरी एक रुपये दान करायचं. पण कसं असतंय, हे व्हिडिओ दाखवायचं म्हणजे दान केलेलं म्हणजे दाखवायचं नसतं. दान केलेलं मातीला कळू द्या, जातीला कळू द्यायचं नसतं. तुम्हाला वाटावं आबा गरीब आहे तरी दान करतोय, मग आपल्याकडे एवढे पैसे असून आपण काय करायचं?
होणारा होताला जाणारा जाताला माग तू फिरू नको.
माणसाने एक करायचं, जीवाची राख झाली तरी चालेल, पण आईबापाच्या स्वप्नाची माती होऊ द्यायची नाही.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
आणि कष्ट करून माणसं आईबापाला सुख समाधानी ठेवायचं. माणसाला ह्यांना काय वाटत असेल, वृद्धाश्रमातल्या माणसाला वाटत असेल, कौन से गुन्हेगार का शिकायत की हम गुन्हेगार हो गए, जितना दिल साफ रखा उतने गुन्हेगार हो गए.
होणारा होताला जाणारा जाताला माग तू फिरू नको.
म्हणून आईबापांना सांगतो आणि मायबाप जनतेला सांगतो की आईबापाची काळजी करा, कर्माचं फळ चांगलं मिळेल, पुण्याचा घडा भरला पाहिजे.
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जीवर सोडू नको.
पुण्य एवढं करायचं की स्वर्गात सुद्धा रिझर्वेशन झालं पाहिजे. म्हणून ज्याला नाही कुणाचा आधार त्याला फक्त आपल्या आबाचा आधार, फक्त आपला आबा.
तुझ्या हाती आहे गाव सारा इसार गजाल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा.